फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सांगा.
माझे नाव अक्षय राजू वाघमारे आहे. मी मा महाकृपा कन्स्ट्रक्शन या नावाने महामेट्रोचे काम घेतलेले होते. महामेट्रोचे अधिकारी यांनी सांगितले की बुटीबोरी वनपरिक्षेत्र यांना पंधरा झाड सागवानाचा माल द्या याने सांगितलेला आहे. मी तो त्यांना देण्यास नकार दिला. तेव्हा महामेट्रोचे झा याने मा महामेट्रोचे झाड कापताना काम सुरू असताना काही माल रोडावरती पडलेला होता. तेव्हा त्या मालापासून वाहा वाहतुकीला अडथळा निर्मा निर्माण होण्याची शक्यता होती. तेव्हा राज्य महामार्गावरील लोक अधिकारी यांनी सांगितले की रस्त्यावरून मा माल बाजूला ठेवण्यास सांगितले. तेव्हा मी तो माल ठेवण्याकरिता चार चाकी वाहन याचा उपयोग केला. तेव्हा वनपरिक्षेत्र अधिकारी येथील काही कर्मचारी आले आणि त्यांनी माझी उभी गाडी घेऊन गेले. मी त्यांना विचारणा केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारचे उत मला उत्तर दिलेले नाही.
तुम्ही फॉरेस्ट ऑफिस गेला तर काय म्हणलं फॉरेस्ट ऑफिसरना? कोण होते फॉरेस्ट ऑफिसर?
महादेव मुंडे वनरक्षक असून ते स्वतःला आर एफ ओ म्हणून त्यांनी माझी गाडी आतमध्ये जप्ती केली.
का कारण अंदाज केले का?
त्यांना पंधरा झाडाच्या सागवानाचा माल पाहिजे होता म्हणून.
तर तुम्ही काय जबाब दिला यांना?
मी त्यांना विचारणा केली असता की माझी गाडी का बरं तुम्ही आतमध्ये जप्त केली, त्यांनी त्या त्यावर कोणत्याही प्रकारचं मला उत्तर दिलेलं नाही.
तर तुमच्यावर झुटे आरोप बी लावतं काही असे?
हो, मा माझ्यावर असे आरोप लावले की वाह वाहत याने अवैध वाहतूक करून गाडीमध्ये सागवान आहे असे त्यांनी ते झुटा पंचनामा तयार केलेला आहे.
कोण कोणते ऑफिसर रॉंग ऑफिसर होते वाडे?
वाडे, आर एफ ओ वाडे साहेब,
कुठचे आहे?
बुटीबोरी वनपरिक्षेत्र.
आता तुमची मांग काय?
माझी मागणी हीच आहे, त्यांनी आपल्या गैरपदाचा उपयोग करून त्यांनी माझी गाडी जप्त केलेली आहे. माझ्या संपूर्ण माल चोरीला जात आहे, त्यांची त्यांनी भरपाई करून देण्यात यावी, अन्यथा त्यांना विलंबित करण्यात यावे.
तुम्ही हे फॉरेस्ट कुठे कुठे गेला तुम्ही कंप्लेंट याच्या विरोधात?
उपवनसंरक्षक, मुख्यमंत्री, हैदराबाद हाऊस, वृत्त वन विभाग सर्वांना मी तक तक्रार सादर केलेली आहे.
आता तुमची मांग काय?
माझी मा मांग फक्त हीच आहे की माझी गाडी सोडवण्यात यावी आणि पडलेला माल वाह वाहतुकीस परवाना देण्यात यावा.
म्हणजे तुम्ही काही अ, गलत तुम्ही काही काम करत नाही होत्या, हे झुटे आरोप तुम्ही फॉरेस्ट ऑफिसर लावतात.
नाही, गलत काम कोणतंच पण. हो, ते फॉरेस्ट ऑफिस त्यांना मी सांगितले ना की मा मा माझ्या हाताने जे चूक झालेली आहे त्याच्यावर मी दंड भरण्यास तयार आहे, परंतु गाडीमध्ये ज जलाऊ असल्यामुळे, गुलमोहर आणि बाबळीची जलाऊ असल्यामुळे त्या गाडीवर कोणत्याही प्रकारची कारवाई होऊ शकत नव्हती. म्हणून त्यांनी त्याच्यावर असं दर्शवलं की अवैध वाहतूक करून त्यामध्ये सागवान व आडजात माल जप्त करण्यात आलेला आहे.